वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग अठ्ठाविसावा. आई वैतागून म्हणाली, काळजी करू नको. त्यांचा जन्म असा बोंबलत फिरण्यात गेलाय. ना मागची काळजी ना पुढची काळजी. पण यापूर्वीचे पप्पा आणि आताचे पप्पा यातील बदल मी ओळखला होता. दुसऱ्या दिवशीही ते परतले नाहीत तेव्हा मात्र आईलाही हुरहूर लागून राहिली. त्यात पायाला जखमा घेऊन ते कुठे गेले असतील काहीच कळायला मार्ग नव्हता. सर्व पाहुण्यांकडे चौकशी केली. अखेर करवीर पोलीस ठाण्यात ते बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली आणि तशी बातमी त्यांच्या फोटोसह तरुण भारतमध्ये छापून आली. त्यानंतरही त्यांचा कुठेच माग लागत नव्हता. मेण राजारामचे लाडसर या दरम्यान भेटले. पप्पा बेपत्ता झाल्याचे मी त्यांच्या कानावर घातले. काळजी करू नका, येतील ते, असे सांगून सरांनी मला धीर दिला. चार पाच दिवसानंतर रात्री घरातील फोनची रिंग वाजली. उचलला तर पलीकडून पप्पा बोलत होते. अहो कुठं आहे तुम्ही? आम्ही कधीपासून तुम्हाला इकडे शोधतोय. असे म्हटल्यावर मी बरा आहे बाळ, काळजी करू नको, तू ये इकडं माझ्याकडं, असे म्हणत त्यांनी तेथे फोनजवळ असलेल्या व्यक्तीकडे फोन दिला. पलीकडून ती व्यक्ती बोलू लागली, अहो चार दिवसापासून ते आमच्या घरी आहेत बहादूरवाडीत. ते फार बोलत नव्हते. पेपरमध्ये बातमी पाहून तुमचा फोन नंबर मिळवला आणि तुम्हाला आत्ता फोन केला बघा. आम्ही येतो असे सांगून त्यांचा पत्ता घेतला. आमचा जीव भांड्यात पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी लाडसर, हेरलेचे काका धनपाल कारंडे, वळिवडेचे दाजी तानाजी पवार असे आम्ही चौघेजण बहादूरवाडीत पोहोचलो. तर पप्पांनी तेथे एका चांगल्या बागायत शेतकरी कुटुंबाचे घर जवळ केले होते. आम्ही आल्याचे त्यांना काही वाटत नव्हते. उलट मला म्हणाले, बाळ मी इथंच राहतो. ही माणसं लय चांगली आहे ती. काम करतो यांच्या शेतात. आता पप्पांची परिस्थिती त्यांना तेथे काही सांगण्यात हशील नव्हते. आम्ही त्यांची समजूत काढली. अजून पाय बरा झालेला नाही, नंतर बघू असे त्यांना सांगितले. एका ट्रकने ते येथवर आले होते आणि गावात काम शोधत फिरत ते त्या शेतकऱ्यांच्या घरी थांबले होते. ज्यांनी घरी ठेवून घेतले होते त्यांनीही पप्पांची समजूत काढली. मामा, आता मुलगा आला आहे, जावा त्यांच्यासोबत आणि बरे झाल्यावर या परत आमच्याकडे, असे म्हणत त्यांनी पप्पांना आहेर करून रोख पैसे हाती ठेवले. पप्पाही खुश झाले.
बाळ, ही माणसं चांगली हायती. मला काही वाईट वंगाळ बोलली नाहीत. ही पप्पांची प्रतिक्रिया खूपच भावली. शेवटी त्या सर्वांचे आभार मानून आम्ही घरी परतलो. या काळात त्यांच्या पायाची मात्र खूप दुर्दशा झाली. पाय सुजून, जखम ओली होऊन अक्षरशः पायांचे वारूळ होऊ लागले. अखेर त्यांचा बिनधास्तपणा आणि निष्काळजीपणा त्यांच्या आयुष्यालाच वेगळ्या वळणावर नेऊन सोडणारा ठरला. पुन्हा शेंडा पार्कशिवाय पर्याय नव्हता. त्यांना दाखवायला परत घेऊन गेलो तर तेथे भेटले दीपक देवलापूरकर सर. ते नुकतेच तेथे बदलून आले होते. त्यांना पाहून मलाही खूप बरे वाटले. कारण पप्पांना ते व्यक्तिशः ओळखत होते. गावात व्याख्यानाला आल्यानंतर सर मला भेटायला घरी यायचे. त्यामुळे पप्पांचा स्वभाव आणि सवयी त्यांना माहीत होत्या. ते म्हणाले, मामा, तुम्हाला आता येथेच राहावे लागेल. जखम खूप मोठी झाली आहे. पण तंबाखू खाता येणार नाही. तंबाखू पप्पांचा जीव की प्राण. तंबाखू खाता येणार नाही म्हटल्यावर मग मी इथं थांबत नाही, असा हट्ट त्यांनी धरला. व्यसनमुक्ती चळवळीसाठी देवलापूरकर सर सर्वांचे प्रबोधन करायचे. पण येथे पप्पांच्या हट्टापुढे त्यांनी माघार घेतली आणि सवयींसह पप्पांना तेथे मुक्कामाची परवानगी मिळाली. इथे आता पप्पा किती दिवस राहणार आणि ते सांभाळून एका जागी राहणार का, याबद्दल मला शंका वाटत होती. पुन्हा येथून दुसरीकडे कुठे गेले तर आणखी मोठा प्रश्न. आईलाही सरांचे म्हणणे पटले. बाळ, आपल्याला इकडं सारखं यायला लागू देत, पण हा माणूस एका जागी स्थिर राहू देत. सरांनी सांगितल्यानुसार एक लहान डायरी आणून त्यात त्यांचे पूर्ण नाव, आमची नावे, फोन नंबर लिहून दिले. ती डायरी पप्पांच्या जवळ दिली. त्यांनी ती आपल्या बटव्यात ठेवली. सामाजिक निंदाजनक वेदनेपेक्षा पप्पांचे जगणे महत्त्वाचे होते आणि त्यासाठी त्यांना हीच जागा सुरक्षित होती. कारण येथेच त्यांचे संरक्षण होणार होते. मरणापासून आणि तिरस्कारापासून सुद्धा. कुष्ठरोगाचा इतिहास हा मानवी इतिहासाइतका जुना, तरीही या रोगाबद्दल आणि रुग्णांबद्दल समाजाचा दृष्टिकोन बदलला नव्हता. कुष्ठरुग्ण पूर्ण बरा झाला तरी समाज त्यांना कुष्ठमुक्त म्हणत नाही, हे भीषण वास्तव मी अनुभवत होतो. कुष्ठपीडित म्हणजे वैश्विक स्तरावरील मानसिक, शारीरिक, सामाजिक अन्यायाचे सर्वोच्च प्रतीक, असे बाबा आमटे म्हणत. येथे दाखल झालेली बहिष्कृत माणसे मरणाची वाट पाहत जगत होती आणि मेल्यावर त्यांची प्रेतेही तशीच उघड्यावर नातेवाईकांची वाट पाहत होती. समाजाच्या बधिर वर्तनामुळे कायमचे सक्तीचे विलगीकरण या रुग्णांच्या नशिबी येत होते. त्यामुळे कितीही अवहेलना, उपेक्षा, तिरस्कार माझ्या वाटेला आला तरी पप्पांना येथे एकटे सोडायचे नाही. महारोग्याच्या संवेदनाशून्य शरीराप्रमाणे आपले हृदय संवेदनाशून्य होऊ द्यायचे नाही, ही जिद्द बाळगून आम्ही आठवड्याला त्यांच्या भेटीला येण्याच्या बोलीवर निरोप घेतला.
शाळेचा रस्ता आणि शेंडा पार्क एकाच मार्गावर असल्याने पप्पांकडे लक्ष ठेवणे अधिक सोपे झाले. मलमपट्टी आणि योग्य औषधोपचार त्यांना तेथे मिळत होते. इकडे पुन्हा जगण्याच्या संघर्षाकडे वळलो. स्पर्धा परीक्षांच्या मागे धावू लागलो. आता कितीही जागरणे झाली, परिश्रम घ्यावे लागले तरी परीक्षांचा पाठलाग सोडायचा नाही हे नक्की केले. मास्तर सोबतीला होतेच. त्यांना घेऊन मुंबईत केंद्रीय विद्यालयाच्या परीक्षेला सामोरा गेलो. परीक्षा माध्यम हिंदी होते. सकाळच्या सत्रात वस्तुनिष्ठ प्रश्नांचा पहिला पेपर चांगला गेला. पहिल्या पेपरला गुणवत्ता यादीत येणारे त्याच दिवशी मुख्य आणि अंतिम पेपरसाठी निवडले जाणार होते. अपेक्षेप्रमाणे माझी अंतिम पेपरला निवड झाली. मी आणि मास्तर खुश झालो. पण मुख्य पेपर दीर्घोत्तरी आणि त्यात विचारलेले प्रश्न, उदाहरणार्थ हिंदी कादंबरीकार प्रेमचंद यांच्या कथाकादंबऱ्यांचे विशेष आणि मूल्यमापन किंवा हिंदी महाकवी संत तुलसीदास यांचे हिंदी साहित्यातील योगदान याबद्दल कधीच वाचन झाले नव्हते. त्यामुळे जेवढे येतील तेवढे प्रश्न सोडवले. अर्थातच परीक्षेत अपयश आले. पण या परीक्षेमुळे मला माझ्या अभ्यासाची कक्षा वाढवावी लागेल याची जाणीव झाली. त्यानंतर लक्ष केंद्रित केले सरळ सेवा आणि राज्य लोकसेवा आयोग यांच्या परीक्षांकडे. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानकाजवळील राजे भोसले यांच्या साप्ताहिक नोकरीसंदर्भचा वर्गणीदार झालो. त्यामुळे नोकरीविषयक जाहिराती घरी मिळू लागल्या. खरे तर अभ्यासापेक्षा आणि प्रत्यक्ष परीक्षेपेक्षा अर्ज दाखल करण्यापासून आवश्यक ती पुस्तके मिळविणे, परीक्षा केंद्रे गाठणे हा खर्चही जास्त त्रासदायक वाटायचा. पण पर्याय नव्हता. या परीक्षांत माझी इंग्रजीसह मराठी, इतिहास, सामान्य ज्ञान या विषयातील गती बरी होती. पण गणित समोर आले की माझा गोंधळ उडायचा. लहानपणापासून माझ्याकडून उपेक्षित राहिलेला गणित विषय आता मला यशापासून मात्र हुलकावणी देत होता. माझ्या उपेक्षेत आणखी भर घालत होता. डी एड संपवून चार वर्षे झाली तरी मी स्थिरता मिळवू शकलो नव्हतो. सोबतचे डी एड मित्र कोणी जिल्हा परिषदेच्या शाळांत रुजू झाले तर कोणी खासगी अनुदानित शाळा मिळवून काम करू लागले. पण माझी पायपीट अजून सुरूच होती. त्यात आईला माझ्या विवाहाची चिंता लागून राहिली होती. याला कारणही असेच घडले होते. हेरलेच्या काकांनी माझ्यासाठी पाहुण्यांतलेच एक स्थळ सुचवले होते. पण संबंधितांनी पप्पांच्या आजारपणामुळे यातून काढता पाय घेतला होता. जवळच्या म्हणविणाऱ्या लोकांकडूनच आलेल्या अशा अनुभवाने आई चिंताग्रस्त होती. पण माझ्या दृष्टीने यात आश्चर्य असे काहीच नव्हते. कारण मुलगी देताना कोणीही चौकशी करूनच देणार हे सरळ स्पष्ट होते. शिवाय माझी अस्थिरता माझ्यासमोर आ वासून उभी होती. त्यामुळे मी विवाहाच्या मानसिकतेत कधीच अडकलो नव्हतो.
दरम्यान पुन्हा एकदा अशा एका वळणाने माझ्या आयुष्यात प्रवेश केला की ज्यामुळे माझे पुढचे आयुष्यच बदलाच्या उंबरठ्यावर जाऊन पोचले. गावातील शिक्षणप्रेमी नागरिक गणपतराव संकपाळ यांचे आमच्याशी चांगले संबंध होते. गावच्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना ते प्रतिवर्षी आपल्या वैयक्तिक निधीतून बक्षिसे वाटायचे. संकपाळ दाजी म्हणून आम्ही त्यांना बोलवायचो. आई सुरुवातीच्या काळात त्यांच्याकडे घरकाम करायची. आठवीत मी शाळेला जायचे बंद केल्यावर संकपाळ दाजींनीही गरिबीतून बाहेर पडायचे असेल तर शाळा शिक बाबा म्हणून माझी समजूत काढली होती. आताच्या माझ्या शैक्षणिक प्रगतीबद्दल आणि माझ्याबद्दल ते अभिमान बाळगून होते. त्यांना उजळाईवाडी येथील लक्ष्मण केसरकर यांनी पोलीस पाटील यांच्या घरातील एका मुलीसाठी चांगले स्थळ सुचविण्यास सांगितले होते. मुलगीही डी एड आहे तर सरोजसाठी ते योग्य स्थळ आहे असे संकपाळ दाजींनी केसरकर यांना कळविले. केसरकर मलाही बातमीदारीच्या निमित्ताने ओळखत होते. दोघांनी घरी येऊन याबाबत मला विचारले तेव्हा माझी आता तयारी नाही असे मी त्यांना नम्रपणे सांगितले. पण आईचे त्या पोलीस पाटील कुटुंबीयांशी आधीपासूनच ऋणानुबंध होते. कारण घरगुती भांडणाच्या काळात आईला जेव्हा अनेकदा घराबाहेर काढले जाई तेव्हा चावडीच्या निवाड्यात या पोलीस पाटलांनी आईला न्याय मिळवून दिला होता. त्यांच्या नातीचे हे स्थळ आल्याने आई समाधानी होती. वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी. भाग अठ्ठाविसावा समाप्त. धन्यवाद.